हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आधुनिक आकाश खेत चाललाय डाव. ए आदू, काय खातोय का?
अरे
हो का आमचा आदू कोणाचं आहे ही ठोसन ती?
आणू दे तर खाते ते खायचं.
खा खा खा, दमाने हुंदी. डाव मारते,
मला म्हणला प्यायचायची म्हणलं ती.
डाव मारते का? हा ना, काय नियोजन चाललंय? दांडी लावायची का? खाता की थोडं खाली पार आणली का?
ठेवायचं मग काय?
टिकावर नसतं जमत आणा, दर मोठा होईन लय. पार आणा की द्यायच्यात ना मोठ्या अलीकडल्या बारक्या द्यायच्यात ना.
जगात कोण नाही राहणार.
कोण नाही आ तिथं असा ना आकाला विचारा की
ते बाई हा.
आक आहे की तिथं.
आधीच नाव होतं का?
आणाय जाऊन पाराने कसं होल पडन जरा एका असं एका दूर ह्याच्यात सरळ होय आका.
हो बरं तसं अजून दोन एक शिरडे लय भारी ते.
नाही का शेरडा लय भारी टाका हे.
ए, खाली अं,
आणि शेरडांना एक टाइम एक टाइम वाळ टाकी जावा, म्हणजे बुसकाट कुठं तुरीचं बुसकाट.
टाकते की ठीक आहे ना, टाकू बाहेर बांधला ते.
हा, कारण काय माहिती का, नुसतं ओलं खाया बघायचं नाही, वाळाचं थोडं वाळलं असलं म्हणजे कसं आहे.
नाही.
आव शेरडा लय बाहेर त्यांना दोन दोन तीन तीन करडा होत्या. निवड मेंढरातल्या शेरडासारख्या शेरडा आहेत, जपळे बाज नुसते. आणा या पर्या पासल्याच आहेत ना. ओके मध्ये ओके मध्ये लका काही चकू उतरून गेला का? हो पिकाय लागले तो.
आम्हाला आबाडल्याने गावात नाही म्हटलं, दोन दिवस बघतो एक काय आहे.
हो.
हो मला नुसतं हात लावीस तर दम गावला मी तर नशीब लागतं आला बी. हो <laughs>
वीस खायची.
मी अण्णा किती आबाडलं काल का परवा एक शेटा गावला.
तुम्हाला नसतो गवत, मला हात लावीस तर दम गावला. म्हणला असं खा बाबा तुझ्या नशिबात आहे. चकू गावला मित्रांनो, पेकला खातोय मस्त पैकी.
त्याचे मोठे रिंग काढाय पाहिजे ऐकायला, म्हणजे मग वत होत नाही ते.
नका काढू,
अरे गळून पडते बाय.
निष्ठून पडन ती, राहून द्या. मला काहीतरी डोकं लावता राव.
मोठे रिंग काढून
काय काढण करायचंय मोठीने? हा
कडी काय काय?
मित्रांनो, असताना मी खातो चको सकाळ सकाळ. चहा पाणी झालंय ओख्यामध्ये.
त्याच्यातच घ्यायचं ते.
जाऊ लागा.
अगं तिथं मी चालता चालता हात लावला असंच गावला मला. <laughs>
त्या कुठं एक पण नाही. मग त्यांना म्हणलं तुमची म्हणलं
उतरून घे की रे या का
उतारलेच राहिले ना रे.
काय खाते खाते सगळी काय कमी काय काय नाही.
तिकडला रानातल्याला नाही अजून पा- पाड लागला नाही.
नाही, त्याला नाही लागला.
तू बोलू रट्या झाल्यातला का?
ते पाला ती नाव गेला.
असल्यालाच झाल्यात ते बी.
हम्म
एखाद्या कवाय पाहिजे तेव्हा उतरायला जमते.
कसं असतं, काय सगळं संगत लागलेलं नसतं.
हम्म.
हम्म
आता हे आग माग हे कवर बी गावते ना आता हे.
फळ आग माग लागल्यामुळं. हम्म
टोपण लावलं नव्हतं चटणी.
नाही नाही लावलं, मला काय माहिती, मी नुसती दार काढून होत दूध. कुत्रे कशाला तोंड घालीन, कुत्र्या तोंड शिरून होतं केटली. आणि अजून एक आणायची का मेड?
नाही नाही, हीच काय बार बसवायची आणि दोन राहिले कवाची इतक्या आणतो.
हा हा आबाची एंट्री चालली गावात आता. होय आबा.
काय
अ, कांचन हो
सकाळ सकाळ हरभरा काढा गेला तर एक दोन सारा होता ना दादा.
होते ना. बर चला मित्रांनो, ह्या गोष्टी.
बाय बाय केलं काय?
हम्म
रामकृष्ण हरी केलं.
नाही, पुढचा भाग काढायचा ना अजून थोडा. हाय मित्रांनो, हो का कोंबडीचं चाललंय पाणी पित नियोजन. तो तिथं बारक्या चिमण्या दिसल्या का वर? तवा तारो तो का असला धंदा चालू आहे ना. आमच्या अण्णाचं मेढीचं काम चालू आहे. पदशीर मापन तीन घ्यायचं. अण्णा मापाला आणलंय चिपाड. ओके मग चाललंय. हो का यास नियोजन नजारा झालाय सकाळ सकाळ ब्युटिफुल मध्ये. मागच्या कॅमेऱ्याने घेतल्यावर कसं मित्रांनो सगळं दिसतं वर. माझं सगळा चेहरा माझा दिसायचं म्हणल्यावर उगं दिसते. बसलोय खाटा आम्ही. हो का असं अनबासा दळण चाललंय वाटतं गावात जवारीला. वारीचं नाव काही आला बघा येडपाटी. हो असं करतोय बघा, काय खरं नाही आज. गप घे. हो कसं करते. हो बघितलं का? हे असलं येड चाळ करते. हो येड आहे निवळ, त्याला निवळ अक्कल होता भागच नाही. हो बघितलं हो तर खाली मान कुडकुतन तयार मान गेले वे पार उतर खाली चल. बघितलं हो कसला लाड येते, असला लाड असतो ह्याचा. चल मित्रांनो, बघा हे आमचा टोळका पिलं चेअर पाच सहा कोंबड्या सांभाळायला असला धंदा चालू आहे. हो हे कोंबडी तर काय उकारते ते उघड काय माहिती. कुटी तयार कुटी अहो बी धंदा चाललाय उकरायला. मकवान केले बाबा. अशा पद्धतीने ट्रॅक्टर इधर आहे, सावली को लगाना पडेगा. आणि मी चाललोय इकडं. आंब्याची काय परिस्थिती बाबा, त्यांना लाकडं बांधायचे पण काय सवडच व्हाय नाही. नारळ तर काय नाही, झाडून लुटून झालंय नारळाचं ओके म्हणे. हे तुकड्याला टाकतोय खत, डायरेक्ट गयान मागचं उचलून घापा गप. इकडं पुढं राहिल्यात इकडं पाच सहा साऱ्या इकडे भरपूर प्रमाणात झालेला आहे. चला म्हणलं इकडं झाडांची तरी काय अवस्था आहे बघून येऊ. काही वाहने गेलं आलं बघ इकडे बघ, पळत आहे नुसतं पळत आहे. अरे की एकच मला आंब्याची झाड भारी आले मस्त पैकी. नारळ आणि तीच योग्यरित्या फुटा नाही. काय झालंय काय माहित. कोमरच पडल्यात खाली. ओके कलमी आंब्याची अवस्था अशी, खालीच कलत्यात ते. मग काय झालंय ते इथं बी एक लावलाय पण त्यात काय फेलकेच गेली. काय उपयोग. चला नाही मित्रांनो, अनुभवाने आणलं सिमेंट काल पस्तीस गोणे आणलेत. आता वरचं ती काम करायचे. त्या दिवशी तुम्हाला काल परवाच्या भागात धावलं, वर इट नेऊन टाकले. दिसतात का इट? आता वर थोडं थोडं दिसत, इकडे दिसतील बघा. हो का ही बांधून ठेवले सिमेंट पावसामुळे. काल घेतलं आम्ही खाली दोघांनी. काय आज बी कोण येतात का नाही काय माहिती. चालू आहे असं अशा तऱ्हेने अनुच्या घराचं कामकाज ओके. म्हणजे बाकीचा काय सुद्धा विषय नाही. ही टापी आज ब्रेक आहे फेल.
लायनर गेलं आज. पाच सात वर्ष वापरलाय म्हणल्या होणार की राव लायनर खराब काय. हम्म. बघा अडचण हजन कामकाज निघाले. आणि काय दुर्लक्ष करतो ह्या गोष्टी, मग काय नाद व्हाय नाही ह्या गोष्टीचा पुरेपूर. कसं आहे. जय हनुमान, शुभ लाभ. खाली गणपती बाप्पा आहेत आणि हे आहे जुनं पेरणीचा अवजार आणूचा आमच्या. ओके मध्ये कसं सोडलंय परत हाला जरा कलर हे दिलाय ओके मध्ये. त्या दोन्हीला बी हाला बी पेटीचं काम करायचं होतं पण केलंय मागचं, पण पेटीत राहिले खालनं. ओके दिसला का? हो काही बागदाड पडल्यात. हो का पत्रा टाकायचा ह्याला, कवा टाकतोय काय माहिती, टाकायचे म्हणला मग कवा टाकतोय काय माहिती. चला अशा तऱ्हेने झाले नजारा. चला काय ओके मध्ये मित्रांनो, चला भेटू संध्याकाळच्या भागात. Ramakrishna Hari, bye bye.